D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान आणि न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संचलित यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा वंजारी समाजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला असून हा पुरस्कार वितरण आणि सत्कार समारंभ दहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता डोंगरे वसतिगृह, क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था, नाशिक येथे होणार आहे. वंजारी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजासमोर आणण्यासाठी, त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी व समाज संघटित करण्याच्या उद्देशाने हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात M P S C, U P S C परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजाताई मुंडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. पुरस्काराचे वितरण माननीय आमदार गोविंदरावजी केंद्रे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष वंजारी सेवा संघ, माननीय आमदार उदगीर विधानसभा, जिल्हा लातूर भाजपा नेते, राज्यमंत्री दर्जा विठ्ठल कांगणे सर, अनिल गजे सर, नौसेना अधिकारी कारगिल युद्ध आमदार मनोज कायंदे साहेब, माननीय आमदार संजय दौंड साहेब, ह ब प मुंडे शास्त्रीजी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती दिनांक चार ऑगस्ट रोजी कॅनडा कॉर्नर येथील के व्ही एन नाईक महाविद्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत संकेत तुकाराम सानप, समाजसेवक मुंबई व भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी बाळासाहेब घुगे आयोजकांकडून देण्यात आली.
यंदाही न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था व वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस याच्या दहा ऑगस्ट रोजी कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश महाराज साठे व सोपान महाराज मुंडे शास्त्री, तसेच प्रमुख अतिथीमध्ये धनंजय मुंडे साहेब, गोविंदराव केंद्रे, अनिल गर्जे, मोहन रंगनाथ घुगे, भागवत कराड, बुधादादा पानसरे, कोंडाजी मामा आव्हाड हे उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. याप्रमाणे या कार्यक्रमाचे मेन अतिथी म्हणून तुळशीराम महाराज गुट्टे, तसेच आपल्या समाजाचे विठ्ठल कांगणे सर, बाळासाहेब सानप माजी आमदार, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष शीतलताई सांगळे, जलसंपदा विभागाचे मु मुख्य अभियंता हरिभाऊ गीते साहेब, या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या ज्येष्ठ उद्योजिका विमलताई आव्हाड, दामोदर घुगे, मृत्युंजय गर्जे, मनोज माजी आमदार मनोज गण कायंदे साहेब, संतोष बांगर, बबनराव खाडे, गिरीशभाऊ पालवे, दत्ताराम घुगे, मच्छिंद्र प्रचंडे सर, अविनाश नागरे, गोकुळ दौंड, किशोरभाऊ दराडे आमदार, नवीनभाऊ दराडे आमदार, हेमंत आप्पा दादक सरचिटणीस व्ही एन नाईक शिक्षण संस्था, सुनील केदार अध्यक्ष भाजपा नाश नाशिक महानगर, सूर्यभान जायभावे मुख्य संपादक सरपंच न्यूज, भोजराज गीते वंजारी समाज प्रभारी गुजरात, मारुती महादेव काकड मुख्य अभियंता P W Sambhajinagar, Kiran Tirupant Kakad G S T commissioner Mumbai आणि विषया विलासजी बडे I B N सेवनचे ते पत्रकार, न्यूज एटीनचे पत्रकार आहेत, त्यांच्या बडे मुद्द्याचे मेन ते करते, त्यांची पण आपल्याला या ठिकाणी उपस्थित लाभणार आहे. त्यानंतर माझी या संस्थेचे माजी अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, माजी आमदार आमदार जगन्नाथ जातक साहेब, एकनाथराव ढाकणे ढाकणे संकुल ते ते चेअरमन आहे, मारुती नाबाजी उगलमुगले वंजारी समाज अध्यक्ष मुंबई, सुभाषराव सांगळे अध्यक्ष युवक काँग्रेस अहिल्यानगर, महादेव केंद्रे प्रसिद्ध उद्योगपती गुजरात, संतोष खाडे पोलीस आयुक्त, तसेच प्रकाशजी सानप युवा उद्योजक आहे, संजय दौंड माजी आमदार विधान परिषद, राहुलजी केंद्रे जिल्हा परिषद अध्यक्ष लातूर, श्रीकांत गोमाशे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संगमनेर, रणजित आंधळे कृषी अधिकारी इत्यादी मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाला आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो. आणि पुढील जे आपल्या समाजाचे काही चांगले आजपर्यंत समाजामध्ये चांगलं कार्य केलं आहे त्यांचे पुरस्काराची नावा नावाची यादी आमचे या कार्यक्रमाचे आयोजक संकेत सानप हे जाहीर करतील आणि त्यांनी जाहीर करावे अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो. जय महा जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भगवान, जय गोपीनाथ. वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान व विकलांग समाजसेवा समाजसेवा सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित करत आहोत. यामध्ये समाजरत्न, समाजातील भूषण, उद्योग क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, प्रशासकीय क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, पत्रकार या सर्वांना आपण समाजातील विविध उत्कर्ष शिखरे त्यांनी गाठून समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या लोकांना आपण पुरस्कृत करत आहोत. त्यामध्ये महा महादेवराव केंद्रे उद्योगपती, डी एम घुगे उद्योगपती, रामदास आव्हाड माजी आयुक्त मुंबई महानगरपालिका, डॉक्टर विठ्ठल कांगणे सर शिक्षण क्षेत्र, हबप अस्मिताताई सांगळे, नारायण काकड समाजसेवा, डॉक्टर आनंदा सानप आरोग्य विभाग अश्विनी तिडके क्राईम ब्रांच प्रशासकीय सेवा, किरण नागरे पोलीस प्रशासक, लक्ष्मण गोमासे बांधकाम व्यावसायिक, सचिन शेळ सचिन शेळके प्रशासक, कांतीलाल बोडके भास्करराव आवड, गणपतराव हाडपे समाजसेवक, सुमनताई सोनवणे माजी नगरसेविका.
वैद्यकीय बांधकाम प्रशासक, आदर्श सोनवणे माजी नगरसेवक.
पत्रकारिता क्षेत्रामध्ये ए बी पी माझाचे Ravi Munde sir Sambhajinagar, news eighteen news news eighteen लोकमतचे Vilas Bade sir, T V nine Marathi T V nine मराठीचे परळी प्रतिनिधी Sambhaji Munde, T V nine Jalna प्रतिनिधी रामनाथ ढाकणे या सर्व या सर्व गुणगौरव कार या सर्व आपल्या समाजरत्न समाजरत्नांना आपण सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल गौरव करून त्यांचा मान सन्मान करणार आहोत. तरी सर्व समाज बांधवांना उपस्थित राहण्याचे मी आवाहन करतो.
यावेळी आयोजक संकेत तुकाराम सानप, समाजसेवक, भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी बाळासाहेब घुगे, बी के नागरे सर, कैलास कराड, सुरेश सानप आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच वंजारी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणाऱ्या पुरस्कारार्थींची नावे ह ब प अँड युवा कीर्तनकार अस्मिताताई सांगळे सत्यगावकर, विठ्ठल कांगणे सर आदर्श शिक्षक, रामदास कचरू आव्हाड माननीय उपायुक्त वित्त व अर्थ बृहन्मुंबई महानगरपालिका, सागर सानप सर आदर्श शिक्षक व सागर क्लासेस, किरण नागरे पोलीस विभाग प्रशासकीय, Ashwini Tidke crime branch Pune, Aniket Munde police प्रशासक, कांतीलाल सुदामराव बोडके आदर्श सरपंच दारणा सांगवी, वसंतराव मुरलीधर धात्रक आदर्श शिक्षक, राजाराम खाडे सामाजिक कार्य, लक्ष्मण एकनाथ गोमासे बांधकाम व्यावसायिक, संजय नागरे आदर्श शिक्षक व उल्लेखनीय कामगिरी शिवाजी नबाजी उगले ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, बाळनाथ देवराम घुगे आदर्श शिक्षक, विठोबा राजे फडे राजकीय, सचिन कोंडाजी शेळके प्रशासन, काशीनाथ बाबूराव मुंढे आदर्श मुख्याध्यापक, जगनआप्पा कुंटे समाजसेवक, डॉक्टर आनंदा सानप प्रसिद्ध डॉक्टर, ॲडव्होकेट रमेश काळे दापूर, भास्कर आव्हाड कृषी अधिकारी निफाड, दत्ता बबनराव सोनवणे आदर्श सरपंच गोंदे, अजय विष्णू आघाव राजकीय व सामाजिक क्षेत्रात, गोरख कारभारी घुगे देशसेवा, संदीप बबन नांगरे राजकीय, गणपतराव हाडपे ज्येष्ठ समाजसेवक, आदिती प्रकाश गायकवाड आदर्श समाजसेविका, डॉक्टर सुनील सांगळे पंचवटी वैद्यकीय सेवा, योगेश भास्करराव कातकाडे समाजसेवक व कर सल्लागार, प्रकाश सानप युवा उद्योजक, मारुती मुंडे दिव्यांग सेवक, मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर तसेच सिनेट सदस्य सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विजय सोनवणे, तुषार फड युवा उद्योजक व सामाजिक, नारायण काकड सामाजिक सेवा, माणिक घुगे भगूर लाहुरी पत्रकारिता क्षेत्रातील आदर्श सन्मानार्थी, नितीन ढाकणे दैनिक अतुल्य महाराष्ट्र परळी वैजनाथ, बाळासाहेब फड दैनिक सोमेश्वर साथी परळी वैजनाथ, नरहरी उमरे दैनिक पुण्यनगरी मनमाड, विलास ढाकणे दैनिक Deshdoot Dindori, Ramnath Dhakane T V nine Marathi Jalna, Sambhaji Munde T V nine Marathi Parli, Arun Kharmate Dainik Balkadu Satara, Ravi Munde A B P Majha Jalna, Dnyaneshwar Andhale nine news Maharashtra Nashik आदींना वंजारी समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार सोहळ्यास सर्व वंजारी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक संकेत तुकाराम सानप, बाळासाहेब घुगे, कैलास कराड, बी के नागरे सर, मारुती इलग व टीम तर्फे करण्यात आले आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.